आणि ही साडी मला आईने दिली. आणि या साडीसोबत मला आईनं बघू शकता तुम्ही काय दिलं असणार आहे. हे बघ. नमस्कार सगळ्याला, कशा आहात सगळेजण? मस्त असणार आहे. आणि आता तुम्हाला आम्ही घरी आमच्या घरची डेली व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटणार आहे. पण काल आई पुण्याला गेली, जसं की आज मी आज शूट घेतला. पण मला यायला मी परत दिवशी झाली, दोन दिवस झाले मला यायला. पण घरी आले, घरी पसारा पसारा आणि माणसासाठी काय करणार, जरी खाल्लं तरी पडे राहायचं. तो येऊन धंदा गिंदा करून सगळं. आता म्हणलं सानूची काल ती बॅग चेक केली, आज आपली बॅग चेक करू. तर बॅगेमध्ये असं काही निघलं की तुम्हाला मी काय सांगू की आई ती आईच असते आपली, किती केलं तर. आईला वाटलं मैले का आता पुण्याला काही येऊ शकत नाही, तर आईने काहीतरी दिलं मला, मी तुम्हाला दाखवते व्हिडिओमध्ये. आणि आईने मला कोणकोणत्या साड्या दिल्या त्या सुद्धा दाखवते, व्हिडिओ कंटिन्यू बघा. आणि आईने दिलेली भेट मला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा तुम्ही. चला मग तुम्हाला दाखवते आईने मला काय काय दिलं म्हणून. तर चला आपण बघू, बॅग चेक करू आता. आता चेक करायला आपण बॅग. त्या दोन साड्या माझ्याच आहेत, म्हणून या तुम्ही पाहायला तुम्हाला काय दाखवणार नाही मी. बाकी एक ही साडी मी नेसली होती आणि एक मला आईने ह्या दोन मी हे नेसेल, ही एक आहे, हे ओम भैया मी गेलता तुम्ही बघितलं असेल व्हिडिओमध्ये. ह्या दोन साड्या आणलेल्या होत्या आणि ही साडी मला आईने दिली. तर ही एक साडी मला दिली, एक एका माझ्या सासूबाईला दिली. एक सेम साड्या तिघी बी. तर एक साडी आत्याला दिली, एक मला दिली आणि एक आपल्या ला मोठ्या आत्याला दिली. तर तिघी तीन साड्या दिल्या त्या ह्या. तर बघा अशी काही साडी ही. आणि या साडीसोबत मला आईनं बघू शकता तुम्ही काय दिलं असणार आहे. हे बघा, त्याच्यावरती आपली लक्ष्मी आहे, गणपती आहे आणि इकडं लक्ष्मीचे यंत्र आहे मागून. तर आणि या साडीमध्ये मला हे यंत्र आणि हे दिसलं, खूप असं मन येऊन गेलं. तर हे यंत्र आणि ही साडी मला आईने दिली. आता हे मी देवघर ठेवलं होतं, तर म्हणलं तुम्हाला दाखवूया. आता थैली चेक म्हणजे सामान सुमान रचून लावलं, आणि खूप सारा पसारा पडले घरामध्ये आणि एकदम असं मन भरून आलं. आणि आई ती आईच असती. बाकी कोमलने सुद्धा मला साडी दिलेली आहे आणि आपल्या आईने सुद्धा ही साडी तुम्हाला दाखवलीच नाही मी. बघा ही साडी सुद्धा आईने दिली मला.
आणि हे असं यंत्र पाहून मला एकदमच मग हे वाटलं, कारण की आईला वाटलं की माझी लेक कधी येतील कधी नाही पुण्याला. तर आईने हे मला म्हणजे मला सांगितलं होतं आईने की मी पाठवा लागले म्हणून. ही साडी खोलली ना, साडीत निघलं. तर मग मी ना आईला म्हणलं, तर आई म्हणे मीच ठेवलं म्हणे, तुझ्या देवघरात ठेव म्हणे, त्याची पूजा करत जा म्हणे, हमेशा लक्ष्मी तुझ्या घरात राहत जाईल. म्हणलं बरं. तर आता हे हमेशा मी आमच्या देवघरात ठेवणार आहे आणि दररोज त्याची पूजा करणार आहे. बाकी साडी कशा वाटल्या नक्की कमेंट करून सांगा तुम्ही सगळेजण. आणि ते साडी ते म म्हणजे शिक्का आहे त्याचा, तो लक्ष्मीचा शिक्का आहे तो. आणि आई मला म्हणे की तू काय करत जा म्हणे, लक्ष्मी पूजेची पूजा करत जा म्हणे. तर असं एकदमच हे वाटलं, कारण की आईला असं वाटतं की मी खूपच लांब गेली आणि माझी लेक येऊ शकत नाही आहे. पण तसं नाही आई, तसं नसतं ते. आणि आज तुम्हाला खरंच मला खूप वाईट वाटलं की इतक्या लांब गेले म्हणून, कारण की इथल्या इथं जायसाठी मला खूप परेशान करणं पडते आणि इतक्या लांब मी कधी जाईन. आणि ते यंत्र आणि ते साडी बघून मला खूप असं मन असं भरून आलं, कारण की आई ती आईच असते सगळ्याची. आता कुठे ते पोहोचले तसं इतकडला व्हिडिओसुद्धा येईनच तुम्हाला. मी सकाळी शूट व्हिडिओ घ्यायला हा, आणि तुम्ही तिकडला व्हिडिओ बघितला असणार आहे, म्हणजे कालचा बघितला असणार आहे, पण अजून त्यासाठी पोहोचलेले आहे मी तुम्हाला सांगायला लागले. आणि तुम्ही व्हिडिओ पाच पाच सहा वाजता माझा. तर आता मी सध्या <clears throat> म्हणजे मला फोन आला त्यांचा की पोहोचले. आणि मग आईला सुद्धा मी विचारलं की की बुवा यंत्र का दिलं तुम्हाला? तर आई मला म्हणे की तू म्हणजे हमेशा लक्ष्मी राह म्हणून तुझ्यासाठी दिलं म्हणते, आणि हमेशा तू खुश राहत जा. बरं मला विचार हो तुम्ही इतक्या लांब गेल्याच सही, पण तुम्ही पोरीकडे पाहत जा म्हणलं, कारण की नवाडा शहर आहे, तरी दवाखाना माहीत नाही, शाळा माहीत नाही, सगळं समजा हेच आहे ना. मला आजीला बी घरच्या बाहेर नको नेऊ जाऊ, तिसऱ्या मजल्यावर येणं जाणं करू नका लावू जाऊ आजीला बी, कारण की मसा आजी की म्हातारा माणूस आहे, येणं जाणं नाही करत ना म्हणूनच. तर आई हो बोलली मला, म्हणली काही आजीला काही येऊ देत नाही म्हणे खाली. तर आता जाऊ दे, तुमच्याशी काय बोला, मला असं एकदमच कसं तरी वाटायला लागलं, कारण की इतक्या लांब माझी आई गेली म्हणूनच. आई बी दादा बी तीन लेकरं लहान लहान, पिऊ चिऊ आणि आपली परी, तिघी बहिणी. आणि असं वाटतं खूप लांब गेले ते, आपल्या घरी कधी येऊ शकत नाही असं वाटतं मला. तर पण असं नाही, याद आली त्यांना सांगितलं म्हणजे याद कधी आली नक्की मग आमच्या घरी येत जात जा, असं नाही की येऊ नका काही नाही, मस्त या आठ दहा दिवस राहा आणि मग आरामात जा. पण ते बी असंही म्हणलं आपण त्यांना तर त्यांना वावडं लागतं, ते म्हणतात आम्ही काय आमचे कामधंदे सोडून तुमच्यासाठी या, हे बी साहजिक आहे. मग आता करसान काय तुम्ही सांगा मला, मी काय करू. रात्रीसुद्धा आई म्हणे मी चाललो म्हणे, रात्री साडे दहा वाजता गाडी होती. तर चला मग काय जास्त मोठा नाही व्हिडिओ करा, मी व्हिडिओ एवढाच करणार आहे, कारण की खूप कसं असं वाटायला लागलं की आईने माझ्यासाठी एवढं मोठं. बाकी कोमलला दोन साड्या दिल्या, एक एक रोहिणीने दिली, एक आईने दिली, असे चार साड्या झालेल्या आहे. बाकी आपल्या सानूले, रानूले, सोनूले तिघी चौघांना सगळ्यांनी कपडे घेतले. आता पोरीच्या नंतर काही जावत नाहीत केला.
त्यांनी पहिलीच करून घेतलं पोरी सोरीचं. तर चला मग, जास्त काही मोठा व्हिडिओ नाही करणार मी, व्हिडिओ एवढाच करणार. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. नवीन कोणी असेल चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकवर पासून फॉलोसुद्धा करा.
रुद्र नमस्कार. रुद्र घामा झक्क झालाय, काऊन की गरमच एवढं करू राहिला आहे ना रुद्र? का बा? आला फोनवर? फोन पाहिजे म्हणते पाय. हा, फोनवर आला, फोनवर.
हा पान आला यात भुलत नाही तर
हा, काऊन रे भाऊ, कशाला पाहिजे? हा रुदू, आणि हा पोऱ्या काही बंद होत चालला दिवसांदिवस.
पाहिजे पाहिजे. हा ना बाप्पा, काय करसान, बळजबरीच करतो कोणी.
दादागिरी करते दादागिरी.
मै सोना म्हणतो.
हाव, लाडा लाडान लय वाय चालला बरं.
लाड कोण करतो त्याचा?
हा हा लाड लय भारी पडते बरं हृदय. पण काय असते. हां, का रे, आला मामाच्या घरून? ऋतू मामाच्या घरून आला बटा?
हाव.
काय खाल्लं तर मामाच्या घरी सांग बरं मला. काहीच नाही खाल्लं?
त्यांनी झालं.
हा हा, खाल्ली आला का तू? बरं. हा, एकटाच आला काय? पहा, एकटा आला म्हणते, सांग.
मी नाही होते का सोबत? मी नव्हते. तुला पप्पाची याद आली सांग पप्पाला म्हणून तुमची याद आली म्हणून मला. तुम्ही आम्हाला सोडून काऊन गेलते म्हणून पप्पा.
हाव का रे बटा, मग याद आली ते?
नाही.
मग येताना
किसा पप्पा आव शेवटी पाडायला पाव.
नवे कपडे आणि ते येड्या.
काय करता डोके मारायचे रुद्राची.
का रामा राहिला नाही मग?
नाही म्हणे बाबा, घडीत पण जातो घडीत नाही म्हणजे दोघं त्याचा काय सल्ला काय काय समजारच नव्हता.
हं?
जातो जातो नाही नाही जातो जातो नाही काय सांग करतो काय सांग विचार.
मी म्हणलं राही ना, लगेच निघाले बापा, जेवण बी नाही केलं काहून?
हा मी याठी का नाही हो, मी मला का याला म्हणाल तुम्ही जालन्याने
हं? कुठे? हां
राहीन जसं.
हा, जाणार कशा राहीना तो त्याचा राहिला तो जाणार आहे सगळे सगळे.
जात नाही म्हणे मी, जात नाही म्हणे मी.
हा, नाही
हं? बिट्ट्या बिट्ट्या मग काय करू? हा हो नाही का? बर, पप्पा इथं खासा का तुम्ही नाही?
तू खाशील रुद्र? का रुद्र, तू खाशील काय? हा, रोडगे खाशील? रोडगे बिट्ट्या खाशील की रोडगे खाशील सांग बरं. हा, रोडगे खाईन, बिट्ट्या खाईन नाही ना? मग रोडगे खाशील काय? बर.
तर या मित्रांना जेवण करायले. रुद्र बसलेला इकडे आहे ना.
हं.
मिरच्याच्या भाजी बिट्ट्या झालेल्या आहे आपल्या.
घ्या लिंबू पाहिजे ना? घ्या.
इकडे टाकलं
दोन आणले वाटते तुमच्या घरतून.
कोणाच्या
त्या घरातून आणले तरी कुठून आणले मला माहित नाही. आणलेच ते आता या परत याला काय माय
तुम्हाला मिरच्याची भाजी आणि बट्ट्या आवडता की नाही सांगा मित्रांनो कमेंट करून नक्की.
पुरता.
आहे ना रुद्र? आणि रुद्रन पा काय घेतात डायरेक्ट लिंबू.
हा, खोकला येईल लिंबू घेऊन खाऊ.
हम्म.
हे वाढू बेटा, हे वाढू.
<laughs> रस टाका म्हणते सांगा.
या आमच्या घरी सगळ्यांनी जेवण करायले. आंबट चुक्याची भाजी आणि बिट्टा खायला.
आणि तोंडला पापड करला आणखी.
घे सानू. या वाट्या.
बस झाला बेटा.
घरात चालली. लिंबू देऊ का?
ते घेतलं ना.
घेतलं का?
चला आम करतो जेवण आता.
केल्यावरती
भेटतो तुम्हाला मग. पण आम्ही एकटे एकटे काही असे जेवत नाही.
आम्हाला सगळं सारखे पाहिजे.
हां, तर एकट्या एकट्याला भूक काही लागत नाही, धकतच नाही.
हं.
पहिला मुद्दा होता म्हणजे एकटा माणूस जेवत बसला की तू काय करू ला
घ्या द्या.
खाशीन का भाजीचा काला खाशीन तिखट?
नाही.
हो.
काय खात काय खातो? पापड खाय ना मला.
पापड खात. पापड्या आहे ना पापड्या. रान जेवत नाही खाऊन
तोंड आलं बघ सगळं.
गोळ्या आणल्या ना आता.
पाय कर बाजूला.
जेलचं फोन व्यवस्थित देशात ताण द्यापेक्षा.